कर्मचारी सोडा, अधिकारी पुढारी देखील त्याच वृत्तीचे झालेले आहेत. लोकांनी लोकसहभागातून करावं तरी काय काय? लोकसहभागातून सप्ते होतात, लोकसहभागातून गड संस्थानं चालतात, लोकसहभागातून अनेक सामाजिक गोष्टी गाव पातळीवर होतात. नमस्कार मित्रांनो, निसर्गाची नैसर्गिक वाढ म्हणजेच नैसर्गिकपणे निसर्गामध्ये वृक्षांची वाढ होत असेल, निसर्गामध्ये पूर्वीपासून अस्तित्वात असलेली जी झाडं आहेत त्या झाडाखाली आपोआप त्यांची बिया रुजतात आणि त्या बियापासून जी निसर्गाची नवनिर्मिती होते ती म्हणजे निसर्गाची नैसर्गिक प्रसूती होय. आणि आता आपण काय करतो, नर्सरीमध्ये तयार झालेली आयती रोपं आणून आपण त्याची लागवड करतो. ही नर्सरीमध्ये तयार झालेली रोपं म्हणजे झाडांची टेस्ट ट्यूब बेबी तयार करणं होय. आणि अनेक शेतकरी लवकर फळ मिळावीत म्हणून कलम केलेली झाडं लावतात. आता ही कलम केलेली झाडं म्हणजे खरं पाहिलं तर ते झाडांचं सिझरियन आहे. म्हणजे जे गुण माणसामध्ये वाढीस लागले तेच गुण आता आपण निसर्गामध्ये रुजवत आहोत आणि निसर्गाची नैसर्गिक क्रयशक्ती, निसर्गाची नैसर्गिक क्षमता संपविण्यासाठी कारणीभूत आपण ठरत आहोत. आणि यापुढे निसर्ग स्वतःहून वाढण्यासाठी पोषक अनुकूल वातावरण राहिलेलं नाही, कारण ते वातावरण आपण आता संपविलेलं आहे. म्हणून पर्याय नाही की आपल्याला असं सिझरियन, टेस्ट ट्यूब बेबी यासारखे प्रयत्न निसर्गाच्या वरतीसुद्धा करावे लागत आहेत, असे प्रयोग आपण करीत आहोत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक बातमी वाचण्यामध्ये आली की यावर्षी ज्या शासनाच्या नर्सऱ्या आहेत, ज्या वन विभागाच्या सामाजिक वनीकरणाच्या नर्सऱ्या आहेत, त्या नर्सऱ्यामध्ये वृक्ष रोपांची निर्मिती झालेली नाही. म्हणजे जे टार्गेट दरवर्षी असतं त्या पद्धतीनं ह्या वर्षी वृक्ष रोपांची निर्मिती झाली नाही. यावरून पर्यावरणाविषयी, वृक्ष लागवडीविषयी शासनाची उदासीनता, कार्यतत्परता आपल्याला दिसून येते. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की शासनाचे जे कर्मचारी आहेत, जे की पर्यावरण रक्षणासाठी, जंगल संवर्धनासाठी केंद्र शासन आणि राज्य शासनाकडून भरघोस अशा पगारी घेतात, मोबदला घेतात, त्यांनी किमान त्यांच्या पगारी इतकं, त्यांच्या मानधना एवढं तरी काम करावं ही अपेक्षा आहे आणि त्या मानधना एवढी तरी त्यांनी रोपनिर्मिती करणं आवश्यक आहे. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की आमच्या बीड जिल्ह्यामध्ये सर्वात कमी जंगल आहे, सर्वात कमी वृक्ष लागवड आहे.
आता त्यासाठी कारणीभूत जर पाहिलं तर शासनच कारणीभूत आहे, कारण लोकांनी लोकसहभागातून करावं तरी काय काय. लोकसहभागातून सप्ते होतात, लोकसहभागातून गड संस्थानं चालतात, लोकसहभागातून अनेक सामाजिक गोष्टी गाव पातळीवर होतात. लोकांच्या किमान 25% रक्कम कमाईच्या ही अशा लोकसहभागाच्या निधीसाठीच वापरली जाते, उपयोगात आणली जाते. आणि त्यात पुन्हा लोकसहभागातून वृक्ष लागवड करणं का होईना, परंतु त्यासाठी ज्या काही सामाजिक संस्था आहेत, जे काही सामाजिक ग्रुप आहेत, त्यांच्यासाठी जागा उपलब्ध करून देणं, त्यांना त्यासाठी NOC देणं हे देखील शासनाचं काम आहे. अनेक डोंगरं हे उघडे पडलेले आहेत, ओसाड पडलेले आहेत आणि त्या डोंगरावरती काम करण्यासाठी कोणाची तरी परवानगी आवश्यक आहे. मोघमपणे आपण वृक्ष लागवड केली तर लोक ती तोडून नेतील, जनावरांना शेळ्यांना चारतील आणि गाव पातळीवरती जी काही विघ्नसंतोषी लोकं आहेत ती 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 खरी कारणीभूत आहेत की ह्या जंगलवाढीला पोषक नाहीत आणि त्यांच्यामुळेच खरं तर जंगलाचा विनाश होत आहे. अशा लोकांना काहीतरी पायबंद बसावा यासाठी सामाजिक संस्थांना शासनानं पुरस्कृत करणं गरजेचं आहे की जर शासनाच्याने काही करणं होत नसेल तर कमीत कमी अशा सामाजिक ग्रुपला प्रोत्साहन देणं, त्यांच्यासाठी जागा उपलब्ध करून देणं हे देखील शासनाचं काम आहे. धारूर तालुक्यामध्ये आणि धारूर तालुक्याच्या डोंगर परिसरामध्ये मागच्या 2 वर्षापासून तिथे आर्मीच्या वतीनं वृक्ष लागवड केली जात होती, त्याची देखभाल केली जात होती आणि ते वृक्षांचं संवर्धन देखील केलं जात होतं. परंतु यावर्षी ती जागा उपलब्ध करून दिलेली नाही आणि त्यामुळं जागा उपलब्ध नसल्यामुळं ते परत गेलेले आहेत. आणि प्रत्यक्षात जर पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती बीड जिल्ह्यामध्ये शासनाचे डोंगर आहेत, गायरान डोंगर आहेत, जमिनी आहेत, परंतु केवळ आपल्याला त्याच्यामध्ये काही मेवा मिळत नाही, काही मोबदला मिळत नाही, म्हणून शासनाचे कर्मचारी अशा गोष्टीमध्ये पुढाकार घ्यायला अनास्था दाखवतात. खरं पाहिलं तर भ्रष्टाचार हा इतका वाढलेला आहे की जर मला 2 पैसे मिळत असतील तरच मी हे काम करील, अन्यथा त्या कामामध्ये कोणीही कर्मचारी रस दाखवत नाही. कर्मचारी सोडा, अधिकारी पुढारी देखील त्याच वृत्तीचे झालेले आहेत आणि त्यामुळं अनेक चांगल्या गोष्टी लोकांची इच्छा असून देखील ते करू शकत नाहीत, त्यांना अडचणी येतात आणि त्यांच्या पाठीशी देखील कोणीच नसतं. त्यांच्यासाठी शासन निधी जरी देत नसलं तरी ते त्यांच्या स्वखर्चातून अशा काही गोष्टी करण्यासाठी तत्पर असतात, परंतु अशा तांत्रिक अडचणीमुळं ते देखील आता पुढे येण्यासाठी धजावत नाहीत. मग आता अशा परिस्थितीमध्ये पर्यावरणाच्या संवर्धनासाठी, जंगलांच्या वृक्षांच्या संवर्धनासाठी अशी जर परिस्थिती राहिली तर कोण पुढे येईल? म्हणून या गोष्टीचा कुठेतरी विचार केला गेला पाहिजे. या निमित्तानं एवढंच, धन्यवाद.